आजकाल राजकारण हे समाजकारणाहून किंवा प्रगतीपथावरती राज्याला घेऊन जाऊन राज्याचा विकास हा नेक्स्ट लेवलला आणून ठेवून होत नाही, कारण राजकारणाची पूर्वसीमाच जी आहे ती बदलली आहे, राजकारणाची आता व्याख्याच बदलली आहे. मुळात यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, वसंतदादा पाटलांचा महाराष्ट्र, बाबासाहेबांचा महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र असा होता का? आणि याच महाराष्ट्रामध्ये समाजकारणावरून आता ते राजकारण हे धर्मापर्यंत आणि महापुरुषापर्यंत येऊन मित्रांनो पोहोचलंय. आतापर्यंत अनेक विचारधारा घेऊन अनेक पक्ष निघाले, काही पक्षाला तर कुलपच लागले, पण सध्या काही पक्ष जे आहेत ते अजूनही आहेत, पण त्यांचे जे विचारधारा आहे ती एका विशिष्ट समूहाला ते प्रेझेंट करते. मग अशा वेळेस महाराष्ट्राचा विषय ज्यावेळेस येतो त्यावेळेस महाराष्ट्राचं आराध्य हे शिवाजी महाराज. जात महाराष्ट्रातली कोणतीही असो किंवा धर्म कोणताही असो, जे एक विशिष्ट एक आदराचं स्थान ज्या व्यक्तीला, ज्या महापुरुषाला इथं दिलं जातं ते एकमेव राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांवरती राजकारण सध्या जास्ती होत आहे. त्यामध्ये ती औरंग्याची कबर असो किंवा ते हिंदू मुस्लिम तुम्ही लावलेला वाद असो किंवा काही नेत्यांचे बेताल वक्तव्य असो, या कुठल्याही गोष्टी असू द्या, पण यामध्ये शिवरायांना पुढे आणण्याशिवाय त्यांचं राजकीय भविष्य महाराष्ट्रामध्ये तरी नाही असं त्यांना वाटतं. आता यामध्ये जर सगळा इतिहास बघायचा गेला तर एक महत्वाची गोष्ट तर मित्रांनो समजते की पुरोगामित्व जो किडा काय लोकांना चावलाय महाराष्ट्रामध्ये, आणि जे चावलेले काही लोक आहेत ते लोक आतापर्यंत हिंदू देवदेवतावरती, हिंदूंच्या महापुरुषावरती हे टीका करत आलेले आहेत. परंपरागत, वंश परंपरागत हे जे लोक आहेत ते आलेले आहेत पुढे, आणि ते उघड उघड ह्या गोष्टी नेहमी बोलून दाखवायचे. हे तुम्हाला हे माहिती आहे, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की शरद पवारांचं हिंदू धर्माचं नातं काय आहे, पुरोगामित्व त्यांचं त्यांनी अर्थ काय लावला आहे. मला पुरोगामी म्हणायचं नाही, त्याला मी पुरोगामी म्हणतो. आता मग यावेळेस शिवछत्रपती महाराज शिवराय आमचं राज, आमचा राजाचा रायगड म्हणजे एक कर्मभूमी आहे, एक स्वर्ग आहे. आणि या स्वर्गामध्ये जाण्यासाठी, जाऊन तिथं भेट देण्यासाठी नेहमीच गर्दी ही मावळ्यांची असते. पण त्या स्वर्गावरती, त्या स्वर्गावर पाय ह्या पुरोगामीच्या म्होरक्याने तब्बल 40 वर्षानंतर ठेवला होता, ते पण मागच्या लोकसभेच्या वेळेस.
मग आता मित्रांनो आपल्याला त्याच विषयावरती बोलायचं आहे की आता नेमका ह्यांना किडा कुठला चावला हिंदुत्वाचा, किंवा ह्यांना आता शिवराय आपले आपले काय वाटू लागलेत, किंवा आता हे शिवरायांचं नाव काय घेतायत, नेमकं असं घडलंय काय, नेमकं असं झालंय काय, नेमकं हे इतिहास जो आहे यांचा हा कुठून कुठपर्यंत येऊन बसलाय, आपल्याला यावरतीच आज बोलायचं. बघा, ह्याचं झालं असं की सांगलीमध्ये एका सभेमध्ये जयंतराव पाटील म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे एक मोठे नेते, तसेच महाराष्ट्रातील राजकारणातील एक मोठं नाव आपण त्यांच्याकडे बघू शकतो की जयंतराव पाटलामुळे काहीतरी आज जे स्थान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं आहे हे खरंच त्यांचं काहीतरी त्यामध्ये मोठा असं वाटा आहे. आणि तेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी म्हणलं होतं की आता यानंतर कुणीही फोनवरती हॅलो म्हणायचं नाही, जय शिवराय म्हणायचं. तुम्ही ही गोष्ट ध्यान ठेवा की आता इथून कोणी जय शिवराय म्हणायचं, कोणी हॅलो म्हणणार नाही, हे त्यांना आता कळालंय. पण आमच्या घरामधील ज्या वेळेस जन्माला लेकरू येतं तेव्हापासून लेकरू ते जय शिवराय, राम राम, जय भीम म्हणायला लागतं, न बुद्धाय म्हणायला लागतं. बघा आता कुठलेही जात धर्म असो, प्रत्येक लोक हे फोनवरती बोलताना किंवा असे ते भेटले भेटले ते बोलतात. कुणी राम राम म्हणतंय, कुणी जय श्रीराम म्हणतंय, कुणी हरे कृष्णा बोलतंय, कुणी जय भीम म्हणतंय, कुणी जय वाल्मिकी, कोणी जय सेवालाल. पण कुणीतरी वंदना जी आहे, जे आपल्याला आराध्य आहेत आणि त्यांनाही आराध्य आहेत, अशा आराध्य देवाची किंवा म्हणा त्याच्यामुळे ते नाव घेऊन ते एकमेकांना अभिवादन करतात. हे काय नवीन सांगायची गरज नाही, हे चालत आले परंपरागत महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कुठे असो, पण ह्या गोष्टी होतात. पण आता आम्ही पण आमच्या घरामध्ये रामराम म्हणतो, काही जणांना आम्ही जय शिवराय म्हणून हे बोलतो, आम्ही जय शंभोई म्हणतो, आम्ही ओम नमः शिवाय म्हणतो, आम्ही जय भीम हे म्हणतो, खास करून कारण आम्हाला ह्या गोष्टीचा माज आहे. बाबासाहेब हे आमचे आहेत, आमच्या महाराष्ट्रामधील आहेत आणि बाबासाहेबांनाही महाराष्ट्र बाप म्हणतोच आणि महाराष्ट्र हा शिवरायांनाही बाप म्हणतो. कारण शिवराय, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, आंबेडकर वगैरे हे सर्व शिवरायांचे हे राजकीय, हे त्यांना गुरु मानायचे शिवरायांना. बाबासाहेबांनी शिवरायावरती भरपूर अभ्यास केला आणि नेमकी राजकीय गुरु हे फुलेंना मानायचे, फुले हे शिवरायांना मानायचे. एकूणच हे सर्व लोक आहेत ते आपण ह्यांना आदरानं नाव घेतो यांचं, आणि त्यांचं नाव अजूनही आदरानं आपण हे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत नाव राहणार आहे, ते नाव संपणार नाही, कारण ते नाव कमवलं गेलंय.
कुणी बोलताना जय महात्मा गांधी म्हणत नाही, कुणी बोलताना जय नेहरू म्हणत नाही, कुणी बोलताना जय इंदिरा गांधी म्हणत नाही. कधी बरं बोलताना लोक हे ह्या लोकांचं, ह्या महापुरुषांचं नाव घेतात. आता बाबासाहेबांचं नाव खास करून या अलीकडल्या काळामधील जे नेते मंडळी होऊन गेले त्यांच्यामध्ये बाबासाहेबांचं नाव निघतं, जय भीम म्हणतात लोक. मग आता यांना माहित आहे आता आपलं काय राजकीय अस्तित्व राहिलं नाही. आतापर्यंत आपण पुरोगामी पुरोगामी म्हणून हिंदू देवदेवतांना शिवा घालता आलेलो आहोत आणि आपण खास करून शिवरायांना सुद्धा जाणता राजा म्हणायचा नाही. आता जाणता राजा शिवरायांना लोक आदराने म्हणायचे, कारण त्या राजानं लोकांच्या प्रजेच्या मनातील काय गोष्टी आहेत ते जाणायचे आणि तो जनतेचा राजा होता म्हणून त्यांना जाणता राजा हे लोकांनी संबोधलं होतं. पण काका हे म्हणायचे की तुम्ही शिवरायांना जाणता राजा म्हणू नका, आणि ते स्वतःला स्वयंघोषित जाणता राजा म्हणून घेत होते. असं त्यांनी कुठलं कार्य केलं पवार साहेबांनी हे मला तरी काय माहित नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. यांचं एवढं मोठं कार्य आहे, काम आहे, म्हणून त्यांना अंगावरती चपलं सुद्धा घ्यावे लागले ते कृषीमंत्री असताना भारताचे. मग ह्या काकांच्याच पक्षामध्ये बघा एक पाठीमाग मागच्या वर्षी 24 मध्ये काहीतरी एक सभा होती, त्यामध्ये संभाजी ब्रिगेड म्हणजे यांचंच पिल्लू आहे, नाव संभाजी महाराजांचं, पण त्याच्या आडून जे काय काय चाललं होतं हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मग नेमकं त्या स्टेजवरती महाराव नावाच्या एका गृहस्थाने त्यावेळी सांगितलं होतं की त्यांनी रामाची टीका केली, त्यांनी हा नंगा पुंगा माणूस हिंडतो लंगोटीवरती घरामध्ये, म्हणून त्यांनी स्वामींची सुद्धा त्यांनी अपमान केला आणि त्या स्टेजवरती हे पवार साहेब होते. म्हणजे आता बघा हिंदू लोकांपर्यंत, हिंदूंपर्यंत पवारांचं पुरोगामित्व हे गेलेलं आहे. सर्वांना कळत आहे की पवारांची नेमकी राजकीय खेळी कशी असते, पवार नेमकं राजकारण कोणतं करतात, पवार संस्कृती संपवायला निघालेले आहेत. हे हिंदूंना कळू लागलंय की हिंदूंच्या अन्नामध्ये नेमकी माती आतापर्यंत कोण कालवली आहे. मग यामुळं ज्या वेळेस हा समाज, हा तरुण वर्ग, त्यांचा ओढ हा हिंदुत्वाकडे पूर्णपणे वळला जातोय, मग अशा वेळेस महाराष्ट्राचं ते आराध्य आहे, महाराष्ट्राचा जे एक आन आणि मान आणि अभिमान आणि स्वाभिमान आहे ते म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत, महाराष्ट्राचे आदिपुरुष, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव आता घ्यायचं आपण, कारण शिवरायांची आठवण त्यांना आता आली आहे. एवढ्या वर्षामध्ये आता 85-86 वर्ष काकांचं वय होतंय, माझ्या माहितीच तो, त्यामुळे आकडा खाली वरती असू शकतो. मग या एवढ्या वयामध्ये त्यांना शिवरायाची आता अवस्था, त्यांना नाव घ्यायची पाळी आली. कारण काय, तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहिला, तुमच्या गुंगीत तुम्ही जगलात, पण तुमच्यावरती शेवटला का असेना आमच्या राजाचं नाव घ्यायची तुमच्यावरती वेळ आली. हेच शिवरायांच्या फक्त नावाची एवढी मोठी पॉवर आहे, ते तुम्हाला आता कळते की आता आपलं सगळं काही बुडत आहे. आता जर हे तारायचं असेल तर आपल्याला हा तरी प्रयत्न करून बघावा लागेल, इच्छा असो नसो, पण त्या ठिकाणी यांना शिवरायांचं नाव घ्यायची आता त्यांनी कंपल्सरी केलंय की आपला कार्यकर्ता ज्या वेळेस एकमेकाला बोलेल त्यावेळेस जय शिवराय म्हणूनच बोलायचं फोनवरती, फोन उचलल्या उचलल्या. आता हे सांगायची वेळ आली आहे, ही बैठकीमध्ये आव्हान करायची वेळ आली आहे. मग याचा अर्थ आतापर्यंत यांच्यावरती बंदी होती का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी येतो. पण काही असो, उशिरा का असेना पण शहाणपण आलंय. सत्ता गेली की माणसाचं शहाणपण जातं असं म्हणतात, पण या ठिकाणी सत्ता गेली म्हणून यांना शहाणपण आले या ठिकाणी आपल्याला असं म्हणावं लागेल. आणि अखेर का असेना पण यांना थोडं शहाणपण आलंय आणि समजून गेलंय की जाणता राजा हे आपण नाही, आपण स्वतःला कितीही म्हणवून घेतलं पण आपण ते नाहीच, तेवढी आपली उंची नाही. आणि जाणता राजा हा फक्त एकच होता, ते म्हणजे राजा छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं दैवत. यापुढे शेवटी यांना इच्छा नसतानाही झुकावं लागलं, एवढं सत्य आहे. म्हणून त्यांनी पुरोगामी पवारांनी धर्म बदलला की काय, आतापर्यंत नेहमी उलट होतं यांचं, पण आता सगळं काही सव्वासव येतंय आणि सगळं काही सरळ आता येतंय. म्हणजे शेवटी शेपूट हे वाकडं होतं, पण आता ते सरळ होतंय. ते होईल ना होईल देव जाणे, पण सध्या दिसतंय असं. तुमचं एकूणच या विषयी मत काय नक्कीच आम्हाला कळवा. आणि मित्रांनो, सर्वांना कळकळीची हात जोडून विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, आपला परिवार जरा मोठा होऊ द्या, तुमच्यापर्यंत अजून अशी अमूल्य अनेक मोठी मोठी माहिती आपण तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा, खाली कमेंट करा, या विषयावर तुमचं मत काय नक्कीच नोंदवा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.